अमरावतीमध्ये स्टेजवर नवरदेवावर हल्ला करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. हल्ला करणारा रावग बक्षी आणि त्याच्या साथीदाराला अटक करण्यात आलेली आहे. बडनेरा पोलीस प्रमोद गुडधे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. स्टेजवर नवरदेवावर चाकू हल्ला आणि त्यानंतर पळून जातानाचा हा थरार ड्रोन कॅमेरामध्ये कैद झालेला, ज्याची दृश्य सध्या आपण बघतोय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून. छगन, नेमका काय प्रकार घडलेला होता, कशामुळे हा असा हल्ला झालेला समजू शकलाय का, पोलिसांनी काय माहिती दिली आहे?
नक्कीच रिद्धी, परवाच्या रात्रीला ज्यावेळी नवरदेवाचं रिसेप्शन सुरू होतं बडनेरामध्ये, साहिल लॉन या परिसरामध्ये त्याचं रिसेप्शन सुरू होतं आणि रात्रीला पावणे दहाच्या दरम्यान एक दोन व्यक्ती दुचाकीवरून आले आणि त्यातला एक व्यक्ती हा रिसेप्शन मध्ये आला आणि नवरदेवाच्या स्टेजवर जाऊन त्याने नवरदेवावरती चाकू हल्ला केलेला आहे आणि त्याचं चाकू हल्ला करतानाचं सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आलेलं आहे. आणि त्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून तो कसा पसार झाला त्या घटनास्थळावरून ते देखील दृश्य आपल्याकडे आलेली होती. आणि ही संपूर्ण घटना ज्या पद्धतीने घडली तर पोलिसांनी शिताफीने प्रयत्न केलेत आणि त्यापैकी दोन आरोपींना पोलिसांनी अकोल्यावरून अटक केलेली आहे. काल रात्री उशिरा त्यांना अमरावती येथे आणण्यात आलेलं आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण कशामधून झालं घडलेलं आहे याचा जरी अद्यापपर्यंत पत्ता लागलेला नसला तरी मात्र आज पोलिसांकडून ती माहिती सांगण्यात येणार असल्याची माहिती आहे.
हम्म
थोड्या वेळात का होईना पोलीस या सर्व संपूर्ण घटनेचा तपास करून माध्यमांना देखील ही घटना नेमकी कशी घडली हे सांगण्यात येणार आहे. रिद्धी.
हम्म हम्म जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.